आज काय स्पेशल मम्मी?
आज नागपंचमीचा सण, त्यामुळे आज मी मस्त असे क्रिस्पी उडदाचे वडे तळले आणि भजी पण तळते गरम गरम कांदा भजी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखासमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे नागपंचमी. व्हिडिओ तुम्हाला लेट होतोय पण तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या की ताई नागपंचमीची पूजा तुम्ही कशी करतात ती पण दाखवा आणि माहिती पण सांगा. आता या ठिकाणी मी नागनरसोबा आहे ना देवघरामध्ये लावून दिला आहे. तर आमच्याकडे ना पूजा मांडणी वगैरे अशी काही करत नाही आम्ही, पण हा नागनरसोबा आहे ना आणल्यानंतर इथे देवघरामध्ये लावायचा आणि पहिल्या दिवशी ना कापसाची माळ घालतात त्याला. तर एवढीच पूजा आम्ही करतो. बाकी नैवेद्य, अगरबत्ती, धूप, दिवा हे सर्व काही देवघरामध्ये लावलेलंच असतं. तर अशा प्रकारे इथे मी ना नागनरसोबा लावलेला आहे. आता प्रत्येक भागामध्ये ना रीती रिवाजाप्रमाणे सण साजरे केले जातात. आता नागपंचमीचा सण आमच्याकडे अशाच प्रकारे करतो आम्ही. नागनरसोबा आणायचा, पूर्वीपासून हीच रीत आहे. तो आणल्यानंतर देवघरामध्ये लावायचा, पूजा करायची आणि त्यानंतर हा नागनरसोबा आहे ना पोळ्याच्या सणापर्यंत असाच लावून ठेवायचा. देवघरामध्ये रोज पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, आघाडा व्हायचा आणि ज्या दिवशी पोळ्याचा सण आहे ना त्या दिवशी सकाळी किंवा मग रात्रीला आहे ना काढून घ्यायचा. कारण आमच्याकडे असं म्हणतात की पोळ्याच्या दिवशी हा नागनरसोबा पुरुषांनी बघायचा नसतो, त्यांना चांगलं नसतं. त्यामुळे मग मी सकाळी सकाळी उठून आहे ना लगेच काढून घेते आणि घडी घालून बाजूला ठेवून देते. त्यानंतर मग तो मी नदीमध्ये पाण्यामध्ये विसर्जन करून टाकते. आता ही खूप जुनी परंपरा आहे, यामागचं कारण काय आहे मला नाही माहीत, पण सासूबाई माझ्या करायच्या, आई माझी करते, त्यामुळे मग मला माहिती आहे ना. आता सर्व देवांना फुलं वाहून पूजा झालेली होती, पण लाईट गेलेला आहे ना, त्यामुळे देवघरामध्ये अंधार अंधार झालेला आहे. तर मी धूप लावून घेतला, दिवाळी लावलेला आहे, सर्व पूजा मस्त झा झाली माझी.
संध्याकाळची माझी पूजा झाली आणि इथे मी कापूरदानी लावलेली आहे. कापूरदानीमध्ये ना भीमसेन कापूर टाकायचा, त्यामुळे ना खूप छान मस्त वास पूर्ण घरामध्ये कापूरचा का होतो. आणि अशा प्रकारे ना रोज संध्याकाळी लावायची कापूरदानी. तर ही कापूरदानी ना कोणत्याही इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये भेटून जाते, फक्त शंभर रुपयाची मी आणलेली. यामध्ये तर अजून पण छान छान मस्त डिझाईन पण आलेले आहे, तर नक्की तुम्ही आणून ना अशी लावा, खूप भारी वाटतं घरामध्ये.
माझी सर्व काही संध्याकाळची पूजा आता झालेली आहे. इथे मी कापूरदानी लावली आहे, त्यामध्ये भीमसेन कापूर लावला आहे, तर त्यामुळे ना पूर्ण घरामध्ये ना कापूरचा असा स्मेल पसरतो आणि छान वाटतं. चला आता स्वयंपाक करायचा आहे. आज आहे नागपंचमी, तर श्रावण महिन्यातला पहिला सण, पहिल्या सणाला काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे, त्यामुळे मग किचनमध्ये जाणार आहे आणि काय स्वयंपाक करणार आहे बघत राहा व्हिडिओ. आणि त्याचबरोबर आज मी ना नऊ अध्याय वाचले नवनाथ भक्तिसारचे, तर त्यामध्ये ना नववा अध्याय गोरक्षनाथांचा होता. तर तो अध्याय आल्यानंतर आहे ना त्या अध्यायाला उडदाचे वडे करतात. तर मी ती छोटीशी कथा तुम्हाला स्वयंपाक करता करता सांगते. चला किचनमध्ये.
कालचा व्हिडिओ खूप साऱ्या ताईंना आवडला, सर्वच ताईंच्या कमेंट्स आहे ना खूप छान छान होत्या. त्यातल्या काही ताईंनी मला विचारलं की नवनाथ पारायणाचे तुम्ही रोज किती अध्याय घेतात, तर मी रोज आहे ना चार किंवा पाच अध्याय घेत असते. आणि आता इथे मी किचन ओट्यावरती ना एका डिशमध्ये भीमसेन कापूरची पूड करून ठेवली आहे, कारण पावसाळ्यामध्ये ना माशा, चाचणं, चाचणं म्हणजे चिलटे यांचं प्रमाण वाढतं आणि ते होऊ नये घरामध्ये, यासाठी ना घरामध्ये अशी जागजागी भीमसेन कापूरची ना पूड ठेवायची, म्हणजे त्या वासाने माशा चिलटे घरातून निघून जातात. आणि इथे मी किचन ओट्यावरती ना उडदाची सफेद डाळ भिजत टाकलेली होती दोन तीन तासापूर्वी, आणि बाजूच्या वाटीमध्ये ना थोडेसे तांदूळ आणि त्यामध्ये मुगाची डाळ टाकली होती, थोडीशी सालीची डाळ होती माझ्याकडे ती टाकली. तर थोडेसे तांदूळ जर टाकले ना उडदाच्या वड्यांमध्ये तर ते खूप छान मस्त क्रिस्पी होतात आणि भारी लागतात. चला तर आता ही सर्व काही डाळ आणि तांदूळ मी ना एकाच वाटीमध्ये काढून घेतली आहे. यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आणि एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला ही वाटून घ्यायची. तर वाटत असताना आहे ना खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही आणि जाडसर पण ठेवायची नाही, रवाळ वाटायची. तर चला आता ही सर्व काही वाटून घेते मी. आणि आज मी उडदाचे वडे का करते तुम्हाला माहितीच आहे. आज पारायणातील नववा अध्याय आहे ना त्यामध्ये गोरक्षनाथांचा जन्म झाला. आता गोरक्षनाथांचा जन्म हा शेणाच्या उकिरड्यामध्ये झाला, ज्याला आपण आहे ना गोबर म्हणतो. तर त्यामुळे त्यांचं नाव आहे ना गोरक्षनाथ असं ठेवण्यात आलं. जेव्हा ते बारा वर्षाचे होते तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्यांना आपल्यासोबत नेलं आणि एका गावामध्ये गोरक्षनाथ भिक्षा मागण्यासाठी गेले. तर एका घरामध्ये ना पितृश्राद्ध होतं. आता पितृश्राद्धाला आपण खीर, पुरी, भाजी, पोळी, भजी, कुरडई, आपण उडदाचे वडे हे सर्व काही बनवतो. तर त्या महिलेने ना सर्व काही पदार्थ एका ताटामध्ये आणले आणि ती भिक्षा गोरक्षनाथांच्या झोळीमध्ये टाकली, दिली त्यांना. तर ती भिक्षा घेऊन आल्यानंतर सर्व काही पदार्थ पाहून मच्छिंद्रनाथांना खूप छान वाटलं. पुढची कथा सांगण्याआधी ना इथे मी पाच लिटरची तुपाची कॅन घेतलेली आहे, साजूक तूप. तर खूप साऱ्या ताईंचे ना मेसेज आलेले की आम्हाला पण हे तूप आहे ना पाठवा कुरिअरने, पण मी तूप विकत नाही, तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हे तूप आहे ना सह्याद्री कंपनीचं आहे. तुम्ही कोणत्याही मॉलमध्ये, किराणा स्टोअरमध्ये विचारून बघा, तुम्हाला तिथे ना भेटून जाईल. मी खीर बनवते ना तर इथे बासमती तांदूळ घेतलेले, थोडेसे स्वच्छ धुवून घेतले आणि ड्रायफ्रूट वगैरे कट करून घेतले. तर चला पुढची कथा ही तुम्हाला सांगते आणि तुम्हाला खिरीची रेसिपी पण शेअर करते. तर चला, मच्छिंद्रनाथांनी आणि गोरक्षनाथांनी सर्व पदार्थ खाल्ले, पण मच्छिंद्रनाथांना आहे ना सर्व पदार्थांमध्ये उडदाचा वडा खूप आवडला. तर ते गोरक्षनाथांना बोलले की सर्व पदार्थ खूप छान आहे, पण यामध्ये ना मला अजून उडदाचा वडा खाण्याची इच्छा आहे. आपल्या गुरूंची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी पुन्हा गोरक्षनाथ त्या महिलेच्या घरी गेले आणि तिला बोलले की माझ्या गुरुवर्याला अजून उडदाचा वडा खाण्याची इच्छा आहे, तर तुम्ही वडा द्या. तर ती महिला बोलली की नाही, तू खोटं बोलतोय, तुला खायची असेल म्हणून तू गुरुच्या नावाखाली आलाय, पुन्हा मी तुला वडा देईल, पण तू मला तुझा डोळा काढून दे आधी. हे ऐकताच गोरक्षनाथांनी एक क्षण न लावता आपल्या बुबुळातला डोळा काढून तिला हातावरती दिला. तर हे पाहून ती खूप घाबरली आणि आपल्या गुरुबद्दलची श्रद्धा बघून तिलाही पण खूप आश्चर्य वाटलं. तिने लगेच घरामध्ये जाऊन पाच सहा वडे आणले आणि गोरक्षनाथांना दिले. तर गोरक्षनाथांनी ते वडे हातात घेतले आणि एका हाताने आपला डोळा कपड्याने झाकून घेतला, कारण डोळ्यातून खूप जास्त रक्त येत होतं आणि त्यांना असं वाटलं की आपल्या गुरुने जर बघितलं तर ते किळस करतील, वडे खाणार नाही. त्यामुळे त्यांनी डोळा झाकून घेतला आणि ते आश्रमात गेले. आश्रमात गेल्यानंतर मच्छिंद्रनाथांना त्यांनी ते वडे दिले, पण मच्छिंद्रनाथांनी बघितलं की गोरक्षनाथांनी एक डोळा झाकून ठेवला आहे. तर ते बोलले की बाळा, डोळा का झाकलाय तू, डोळ्यावरून हात काढ, मला तुझा डोळा बघू दे. तर गोरक्षनाथ बोलले, गुरुवर्य आधी तुम्ही वडे खा, नंतर मी तुम्हाला माझा डोळा दाखवतो. पण मच्छिंद्रनाथ काय ऐकाना, त्यांनी आधी गोरक्षनाथांचा डोळा बघितला. तर त्यांनी जे काही बघितलं ते पाहून त्यांना खूप वाईट वाटलं. त्यानंतर मग गोरक्षनाथांनी सर्व काही कथा सांगितली त्यांना. हे सर्व काही ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी मग पुन्हा त्यांचा डोळा बुबुळामध्ये स्थापन करताना संजीवनी मंत्राचा उच्चार केला आणि गोरक्षनाथांचा डोळा पुन्हा पहिल्यासारखा झाला. या कथेमधून तुम्हाला गुरुबद्दलचा आदर, प्रेम, भक्ती सर्व काही समजलं असेल. ज्या ताई नवनाथ पारायण करतात त्यांना तर माहीत आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना ही कथा कशी वाटली, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, तुमच्याशी बोलता बोलता इथे माझी खीर पण झाली आहे. दुधामध्ये तांदूळ शिजल्यानंतर सर्वात शेवटी त्यामध्ये साखर टाकायची आणि वेलची पावडर. अजून पाच एक मिनटं मंद आचेवर.
वरती खीर शिजू द्यायची. आज आमच्याकडे ना नागपंचमीच्या सणाला खरं तर पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, कारण श्रावण महिन्यातला पहिला सण असतो ना, पहिल्या सणाला पुरणाची पोळी करतात. पण मी नाही केली, कारण एवढा वेळ पण नव्हता माझ्याकडे आणि पुरणपोळी ना जास्त कोणाला आवडत नाही घरामध्ये, त्यामुळे मग नाही केली. म्हणून मग मी खीर बनवली, चपात्या बनवते. आणि नागपंचमीच्या सणाला ना बऱ्याच ठिकाणी ना खूप रीतिरिवाज असतात. आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत तवा अजिबात शेगडीवरती ठेवायचा नाही, चपाती भाकरी करायची नाही किंवा मग मिक्सरला विळीने, कात्रीने, सुरीने काहीच कापायचं नाही. त्यानंतर शेतामध्ये वखरणी, नांगरणी, पेरणी असं काहीच करायचं नाही. कुरडई पापडसुद्धा तळत नाही, बऱ्याच ठिकाणी तळण तळत नाही. मी आज कुरडई पण तळणार नाही, कारण कुरडईला आहे ना वेढा मारलेला असतो ना, त्यामुळे. आता मी ना उडदाचे वडे करणार आहे, तर यामध्ये ना सर्वात शेवटी मीठ टाकायचं चवीनुसार आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. मीठ आणि सोडा आहे ना सर्वात शेवटी करतानाच टाकायचा, आधीच टाकून ठेवला ना तर पीठ आहे ना सैल होतं आणि उडदाचे वडे ना नंतर मग जमत नाही. आता हे सर्व काही हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा किती घट्ट पीठ होतं, पण मीठ आणि सोडा टाकल्यानंतर आहे ना लगेच हे असं हलकं फुलकं होतं आणि सैल होतं, त्यामुळे मिक्सरला वाटताना सुद्धा यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता इथे मी उडदाचे वडे करण्यासाठी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि चहाची चाळणी पण घेतलेली आहे. दोन्ही पद्धतीने मी वडे तुम्हाला इथे करून दाखवणार. प्लॅस्टिकच्या पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हात आहे ना पाण्यामध्ये बुडून घ्यायचा, म्हणजे हे पीठ आहे ना हाताला चिटकणार नाही. आणि प्लॅस्टिकच्या पिशवीवरती असा थोडासा आहे ना पिठाचा गोळा घ्यायचा, तो हाताने थोडा थापून घ्यायचा आणि सेंटरला आहे ना एक होल करायचं, जसं आपण मेदूवडा करतो ना अगदी त्याप्रमाणे. हे पीठ आहे ना आपण हातावरती पण थापून घेऊ शकतो, पण यामुळे ना हात मग खूप भरतात, त्यामुळे मग मी असं प्लॅस्टिकच्या पिशवीवरती करून घेते आणि हात पण जास्त खराब होत नाही. वडा तेलामध्ये सोडताना खूप जपून सोडायचा, कारण कधी कधी तेल हातावरती पण येऊ शकतं. ज्यांना प्रॅक्टिस नाही आहे त्यांनी काही रिस्क घेऊ नका, त्यांच्यासाठी मी दुसरी पद्धत पण दाखवते. थोडासा सोनेरी झाल्यानंतर वडा पलटी करायचा. वडा सोडल्या सोडल्या लगेच झारा लावायचा नाही वड्याला, नाहीतर तो आहे ना चिटकतो झाऱ्याला, कारण उडदाची डाळ आहे ना चिकट असते ना, त्यामुळे अर्धा मिनटं राहू द्यायचा तेलामध्ये, नंतर पलटी करायचा. आणि मीडियम हाय फ्लेमवरतीच तळायचे, मंद फ्लेमवरती तळायचे नाही, नाहीतर ते तेलकट होतील. आता दुसरी पद्धत दाखवते. चहाची चाळण प्रत्येकाकडे असते, चाळण अशी पाण्यामध्ये थोडीशी ओली करून घ्यायची आणि चाळणीवरती पण थोडंसं पीठ ठेवायचं आहे. प्रत्येक वेळेस पाण्यामध्ये हात बुडून घ्यायचा, म्हणजे पीठ आहे ना हाताला जास्त चिटकत नाही. अशा प्रकारे चाळणीवरती वडा करून घ्यायचा, सेंटरला होल करायचं आणि पटकन तेलामध्ये ना अशा प्रकारे तो सोडायचा आहे. तर ज्यांना सवय नाही, प्रॅक्टिस नाही, त्यांनी अशा प्रकारे वडे करा, एकदम मस्त असे क्रिस्पी हे वडे होतात. आणि हे बघा सोनेरी गोल्डन रंग आला की काढून घ्यायचे.
तर अशा प्रकारे आपले वडे इथे झालेले, अजिबातही तेलकट वगैरे झालेले नाही. तांदूळ वापरल्यामुळे हे ना असे क्रिस्पी बनतात. तर बघू शकता तुम्ही आतमध्ये पण एकदम खुसखुशीत झालेले होते. पण मी लगेच तोडून नाही दाखवत, कारण मला नैवेद्य पण दाखवायचं आहे देवांना. आणि तुम्ही हे वडे करताना छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजे ना त्या आकारामध्ये करू शकता. चाळणीवरती एकदम असे पटापट वडे ना तेलामध्ये सोडता येतात. तर मस्त आपले हे उडदाचे वडे आज मी तुम्हाला दाखवले. आवडले तर नक्की सांगा आणि करून पण बघा. अशा प्रकारे करा, नक्की वडे तुम्हाला जमतील.
आज काय स्पेशल मम्मी?
आज नागपंचमीचा सण, त्यामुळे आज मी मस्त असे क्रिस्पी उडदाचे वडे तळले आणि भजी पण तळते गरम गरम कांदा भजी. पटकन आवर ग, फ्रेश होणे नैवेद्य भरायला. पूजा पटापट आवर.
आता माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. खीर पण खूप छान झाली होती आजची. पूजा आली तर पूजाला मी सर्व काही नैवेद्य भरायला सांगितले आणि शेवटी मग मी तिला भजी तळून दिली. तिने सर्व काही नैवेद्याची ताटं ना मस्त अशी भरून घेतली आणि दुसऱ्या प्लेटमध्ये मी इथे ना नऊ उडदाचे वडे ठेवले.
सरकते का थोडी तिकडं?
सर्वजण आता जेवण करायला बसलेले. उडदाचा वडा खाल्ला का राहुलने?
मग खाल्ला ना.
राहुलच्या आवडीचा उडदाचा वडा आहे, सर्वात जास्त राहुलला खूप आवडतो. कसा लागला गं?
भारी लागलं एकदम.
टेस्टी क्रिस्पी झाला का?
मला तर खीर खूप छान दिसते.
हम्म.
ड्राय फ्रुट्स वगैरे सगळं टाकलेलं.
हम्म. चला आता मी पण जेवायला बसणार आहे. इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आता वाजले साडेदहा, साडेदहा वाजता आमचं जेवण चालू आहे. पूजा आल्यानंतरच आम्ही जेवण करत असतो.